नमस्कार मित्रांनो, ओढ इतिहासाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महाबळेश्वर फिरायला आलो आहोत. महाबळेश्वरमध्ये आत्तापर्यंत आपण अनेक वेळा आला असालच. महाबळेश्वरमधील प्रतापगड किल्ला तो देखील तुम्ही आत्तापर्यंत अनेक वेळा बघितला असेल. महाबळेश्वरमध्ये जे वेगवेगळे पॉईंट्स आहेत त्यापैकी एक aurthor seat नावाचा पॉईंट आहे आणि ह्या ऑर्थर सीटचा इतिहास देखील खूप खास आहे. हा इंग्रजकालीन इतिहास आहे, मात्र हा अतिशय वेदनादायी, अतिशय करुणामय असा इतिहास आहे आणि त्यामुळे आज आपण आता ऑर्थर सीटला भेट द्यायला चाललो आहोत आणि इथे भेट देऊन आपण जाणून घेऊयात की या ऑर्थर सीटचा नक्की इतिहास काय आहे, नक्की अशी कोणती घटना इथं घडली होती, याच्यात आपण माहिती घेऊयात. चला तर मग.
तर मित्रांनो, महाबळेश्वरपासून निघून तुम्ही स्वतःच्या वाहनाने Arthur seat पॉईंटपर्यंत येऊ शकता. जिथे तुम्ही वाहन लावता तिथून अशी सोपी अशी चांगली पायऱ्यांची वाट, एक उत्तम मार्ग तुम्हाला ऑर्थर सीटपर्यंत घेऊन जातो. रस्त्यात असे वेगवेगळे खाद्यपदार्थाचे स्टॉल तसेच खेळण्याचे स्टॉल देखील तुम्हाला दिसतात. या सर्वाचा आस्वाद तुम्ही इथे नक्कीच घ्या. तर अशा पद्धतीने आपण aurthor seat या प्रसिद्ध पॉईंटपाशी येऊन पोचतो. तसेच इथून आपल्याला बरेचसे किल्ले देखील दिसतात. समोरच आपल्या नजरेस पडतो प्रतापगड. शिवाजी महाराजांच्या अलौकिक शौर्यासाठी प्रसिद्ध असलेला हा प्रतापगड किल्ला इथून अगदी स्पष्ट नजरेस येतो. ही समोर ही जी घनदाट झाडी आपल्याला दिसते, या झाडींच्या मागून चंद्रगड किल्ला डोकवतोय. तसेच लांबवर ही जी उंटाच्या पाठीसारखा जो आकार दिसतोय तो आहे मोहनगड किल्ला, जो बाजीप्रभू देशपांडेंनी बांधला होता. तसेच इथं आपल्याला सावित्री नदीचं पात्र दिसून येतं. आत्ता तर हे सावित्री नदीचं पात्र पूर्णपणे इथं कोरडं पडलेलं आहे आणि ह्या ठिकाणी असणारं हे निसर्ग सौंदर्य, इथं असणारा भर्राट वारा अनुभवायला इथे बरेचसे पब्लिक नेहमीच येत असतात, बरेचसे पर्यटक इथे येत असतात. मात्र आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊयात इथला एक करुणामय आणि काहीसा दुःखद असणारी एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आज आपण जाणून घेऊयात.
तर मित्रांनो, महाबळेश्वर हे जे थंड हवेचं ठिकाण आहे याची सुधारणा, ह्याची प्रगती ही इंग्रजांच्या काळात झाली होती. त्याच्या आधी महाबळेश्वर हे केवळ एक शंकराचं पुरातन मंदिर म्हणून, एक धार्मिक स्थळ म्हणून प्रसिद्ध होतं. इसवी सन 1791 साली ऑर्थर मॅलेट नावाच्या एका इंग्रज अधिकाऱ्याची या महाबळेश्वर प्रांतामध्ये नियुक्ती झाली होती. मुंबईवरून ऑर्थर मॅलेट निघाला आणि महाबळेश्वरवरती येण्यासाठी निघाला होता. त्यावेळी महाबळेश्वरला येण्याचा रस्ता काहीसा विचित्र होता, आत्ताच्या सारखा नव्हता. मुंबईवरून बोटीने यावं लागायचं बाणकोटला. बाणकोट ही अशी जागा आहे जिथं महाबळेश्वरवरती उगम पावणारी सावित्री नदी समुद्राला मिळते आणि ह्या सावित्री नदी आणि समुद्राचा जिथं संगम होतो तिथे बोटीतून उतरून एका छोट्या बोटीमध्ये बसायचं आणि मग सावित्री नदीच्या कडे कडे कडेकडेनी महाबळेश्वरवरती यायचं. असा बोट प्रवास त्या काळी करावा लागत होता मुंबईवरून महाबळेश्वरला येण्यासाठी. तर ऑर्थर मॅलेट मुंबईवरून निघाला आणि महाबळेश्वरला येत होता. जेव्हा तो बाणकोटच्या खाडीमध्ये आला त्यावेळी दुर्दैवी घटना अशी घडली की या बाणकोटच्या खाडीमध्ये त्याची जी बोट होती ती वादळामध्ये अडकली आणि ऑर्थर मॅलेट आणि त्याच्यासोबत त्याची पत्नी देखील होती. त्याच्या पत्नीचं नाव होतं सोफिया मॅलेट आणि त्याची केवळ 32 दिवसांची मुलगी, केवळ एक महिन्याची, केवळ 32 दिवसांची मुलगी एलिना हे देखील त्यांच्यासोबत होते. आणि या वादळामध्ये ऑर्थर मॅलेटची बोट बुडाली, काही प्रवासी मारले गेले, काही खलाशी मारले गेले. ऑर्थर मॅलेट मात्र जिवंत राहिला, मात्र त्याची पत्नी आणि त्याची केवळ 32 दिवसांची जी मुलगी होती त्या दोघांना मात्र तिथं मरण पत्करावं लागलं. त्या दोघांना तिथे जलसमाधी आली. मित्रांनो, आजही तुम्ही बाणकोटला जर का भेट गेला तर बाणकोटच्या खाडीवरती बाणकोटचा किल्ला बांधलेला आहे. त्या किल्ल्याच्या पायथ्याला देखील तुम्हाला या ऑर्थर मॅलेटच्या पत्नीची आणि मुलीचे एक असं छोटंसं स्मारक तुम्हाला तिथं बघायला मिळेल. अखेर हा ऑर्थर मॅलेट महाबळेश्वरला आला. महाबळेश्वरवरती त्याची नियुक्ती झाली होती. मात्र आपल्या दिवंगत झालेल्या पत्नीच्या आणि मुलीच्या प्रित्यर्थ ऑर्थर मॅलेट या ठिकाणी येत होता आणि इथे बसून तो सावित्री नदीचं जे खोरं आहे, सावित्री नदीचं जे नदीपात्र आहे त्याच्यावरती तो बघत बसायचा. मित्रांनो, त्यामुळे ह्या जागेला aurthor seat म्हणजे ऑर्थरची बसण्याची जागा असं या जागेला नाव पडलं, aurthor seat. मित्रांनो, इथे तुम्ही आतापर्यंत अनेकदा आला असाल. इथून पुढे देखील जेव्हा जेव्हा तुम्ही महाबळेश्वरला याल तेव्हा तुम्ही ऑर्थर सीटला तुम्ही नक्कीच भेट द्याल. इथं असणारा निसर्ग, इथून खाली कोकणाचं अतिशय विहंगम दृश्य तुम्हाला बघायला मिळतं. मग अशी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे प्रतापगड, चंद्रगड, मोहनगड असे अनेक किल्ले इथून बघायला मिळतात. तानाजी मालुसरेंची समाधी ज्या ठिकाणी आहे ते उमरठ, त्या उमरठ गावाचा देखील एक पुसटसा असा आपल्याला एक इथं आपण नजारा इथं थोडासा आपण बघू शकतो. मात्र या aurthor seat या जागेला अतिशय करुणामय, अतिशय वेदनादायी असा इतिहास आहे. तर मित्रांनो, आपल्या मुलीच्या आणि पत्नीच्या दिवंगत यांच्या आठवणी प्रित्यर्थ ऑर्थर इथे येऊन बसायचा इंग्रज अधिकारी आणि त्यामुळे ह्या जागेला aurthor seat हे नाव पडलं. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला हीच विनंती की महाबळेश्वरला आल्यावरती तुम्ही ऑर्थर सीटला भेट नक्की द्या. मात्र या ऑर्थर मॅलेट हा जो इंग्रज अधिकारी होता याची देखील आपण एक थोडीशी आठवण आपल्या मनामध्ये जागी ठेवावी, हीच आपल्याला विनंती. धन्यवाद.